9 ऑगस्ट हा august kranti din म्हणून साजरा केला जातो. मुंबईमध्ये असलेल्या ऑगस्ट क्रांती मैदानाचं ऐतिहासिक महत्त्व आहे आणि इथूनच महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलनाची हाक देशवासियांना दिली होती. या मैदानातून सुरू झालेल्या चळवळीमुळे ब्रिटिशांना देशातून आपली सत्ता सोडावी लागली होती. august क्रांती दिनानिमित्त आज थोड्याच वेळात congress प्रदेशाध्यक्षांसह tushar gandhi आणि समविचारी संघटनांचे पदाधिकारी padayatra काढतायत. थोड्याच वेळात गिरगाव चौपाटी इथल्या टिळकांच्या पुतळ्यापासून या पदयात्रेला सुरुवात होतीये. padayatra गिरगाव चौपाटीपासून सुरू होऊन नाना चौक मार्गे ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत जाईल आणि तिथून mani bhavan लाही जाईल. स्वातंत्र्य संग्रामातील तसंच भारत छोडो आंदोलनातील स्वातंत्र्यवीरांना आदरांजली वाहिली जाईल. तर 83 वर्ष झालेली आहेत भारत छोडो आंदोलनाला आणि त्याच सगळ्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी august क्रांती दिनानिमित्त ही padayatra सध्या सुरू होतीये, ज्यामध्ये tushar gandhi सहभागी झालेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ देखील सहभागी झालेले आहेत. अजय माने आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देईल. अजय,
लागेल.
माझा आवाज पोहोचतोय?
सध्या आपण जर पाहिलं तर आता एकंदरीत क्रांती दिनानिमित्त जी यात्रा जी आहे तिला सुरुवात झालेली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, त्यासोबतच tushar gandhi जे आहेत त्यांच्याकडून आता lokmanya tilak यांच्या स्मारकाला जे ते अभिवादन करून आता ही यात्रा जी आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे. इथून यात्रा जी आहे ती ऑगस्ट क्रांती मैदानाच्या दिशेने जाईल. आपण जर पाहिलं तर ही सगळीच मंडळी या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक सामाजिक संस्था सुद्धा या ठिकाणी ज्या आहेत त्या आता सोबत चालताना पाहायला मिळतात. tushar gandhi आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ही सगळीच मंडळी जी आहे ती निघालेली आहे. सोबत सामाजिक संस्था आहेत, हातात संविधानाची प्रत असेल, देशाचे तिरंगाचा झेंडा असेल, हे सगळं घेऊन आता शांततेत ही संपूर्ण यात्रा जी आहे ती सुरुवात झालेली आहे. खरं तर lokmanya tilak या एकंदरीत उद्यानातून या यात्रेला सुरुवात झालेली आहे. इथून हा सगळा गिरगाव चौपाटीच्या इथून ही यात्रा सुरू होईल. पुढे ती august kranti maidan या ठिकाणी जाईल. तिथे क्रांती मैदानात जे ते शहीदांना पुन्हा एकदा अभिवादन केलं जाईल, वंदन केलं जाईल आणि त्या ठिकाणाहून पुढे ती जी आहे ती mani bhavan च्या दिशेने जाईल. पण यात विशेष बाब म्हणजे की 1942ला दिलेला गांधीजींचा नारा म्हणजेच चले जाऊचा नारा, भारत छोडोचा नारा आणि त्याच्यानंतर ही सगळी नेते मंडळी निघालेली पाहायला मिळतात. आपल्यासोबत हर्षवर्धन सपकाळे आपण बातचीत करणार आहोत. तर आता यात्रेला सुरुवात झालेली आहे, काय नेमकं तुमचं मत आहे? झालेली आहे, काय नेमकं तुमचं मत?
9 ऑगस्ट हा
भारताच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि या क्रांती दिवसाच्या अनुषंगानं जो चले जाओ आणि भारत छोडोचा जो नारा दिला होता आणि देशाला स्वातंत्र्य मिळण्याचा मार्ग जो प्रशस्त झाला होता त्याचं स्मरण या निमित्ताने आपल्याला करायचं आहे. आणि ते करत असताना जो वाडवडिलांचा वारसा आहे आणि आपल्या स्वातंत्र्य संग्राम सेनानींच्या स्वप्नातला भारत हा कसा होता याची खूणगाठ मनाशी बांधायची असते. त्यामुळे ऑगस्ट महिन्याला क्रांतीचा महिना आपण म्हणतो आणि आजच्या दिवसाच्या निमित्तानं जी देशाची जडणघडण जी झाली त्याचं स्मरण या ठिकाणी करायचं आहे. महात्मा गांधीजींनी जो संदेश आणि जो नारा आपल्याला दिला होता तो आजही प्रासंगिक आहे आणि या प्रासंगिक मुद्द्याच्या आणि त्यांच्या संदेशाच्या अनुषंगानं आजही अनेक प्रवृत्तींना आपल्याला चले जाओ म्हणायचं आहे. आणि अनेक प्रवृत्तींना चले जाओ म्हणत असताना जो जातीवाद सर्वदूर घोघावतो आहे, संविधान मोडण्याचा जो प्रयत्न होतोय, हा सगळा हाणून पाडायचा आहे आणि या सर्व प्रवृत्ती ज्या आहे यांना चले जाओ म्हणायचं आहे. आणि सोबतच आपण बघतोय की ताना.